विटा पंचायत समिती येथे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी थाळी वाजवत आंदोलन. Kiran Bhagat, M M news, Vita.
पन्नास दिवस झालं चालू आहे, तो कशासाठी हो? आम्ही सरकारला काय मागतोय? फक्त आम्हाला मानधन नको, आम्हाला वेतन द्या. आमचं मानधनात काय भागत नाही. आज महागाई तर अशी भिडलेली आहे, न गरिबांना पेललेली महागाई आहे. त्यामुळे आम्ही सरकारला फक्त एक ग्रॅज्युएटी, एक पेन्शन आणि मानधनात वाढ करा. मानधनाऐवजी आम्हाला पेन्शन, मानधनाऐवजी आम्हाला वेतन द्या, हीच आमची सरकारची मागणी आहे हो. गोरगरिबांनी कसं करायचं काय? आता दोन महिने झालं आमचा संप चालू आहे, तर काय ज्या अंगणवाडीतल्या महिला आहेत त्यांची उपासमार चालू आहे, तर हे सरकारला कळत नाही का, दिसत नाही का? आज गेली दोन जवळजवळ पन्नासावा दिवस आमचा आज चालू आहे, संप चालू आहे. त्याला जरा तरी आतापर्यंत आम्ही का बसलो होतो, त्यांनी आतापर्यंत दोन तीन मिटिंग आमच्या घेतल्या, पण न काही सांगता आम्हाला त्यातून बाजूला केलं. नंतर त्यांनी सांगितलं राम भूमीचं जरा हे आहे, त्यातून आम्ही मार्ग काढू आणि नंतर तुम्हाला काय ते सांगू. मग आम्ही किती दिवस वाट पाहायची? किती आज आम्ही जिल्ह्यावर जवळजवळ दीड महिना आम्ही जिल्ह्यावर सगळे आंदोलन केले, खर्रा भाकरीचं केलं, वासुदेवाचं केलं, कडक लक्ष्मीचं केलं, अंगात येण्याचं केलं, किती आम्ही आंदोलन करायचे आणि आम्ही रस्त्यावर यायचं. आता आम्ही प्रत्येक तालुक्यात आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय, तरी सरकारचे डोळे उघडत नाहीत का हो? आज तुम्हाला जर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकला तर काय कराल? कारण एक आमची मदतनीस, एका मदतनीसच्या मागं दहा दहा मत आहेत. दहा दहा म्हणण्यापेक्षा बाजूचे आजूचे सगळे त्यांचे नाते आहेत. जर आम्ही सेविकीने मदतनीसने जर मनात आणलं की ह्यांना यांच्या खुर्चीवर बसल्या तसंच खुर्चीवर खाली खेचायचं, इतकी आमची ताकद मोठी आहे. आज दोन लक्ष बारा हजार अंगणवाडी आहेत, त्यांची जर मताची तुम्ही गणनी केली तर किती मतदान होईल हे तुम्हाला माहित नाही. आज तुम्ही आनंदाने खुर्ची बसलाय ना, तसं तुम्हाला ह्या ह्याच्यातच आम्ही खुर्चीवर खाली घेण्याची आमच्या ह्या मदतनीस अंगणवाडींच्या सेविकेत ताकद आहे. ही आम्ही ताकद सब तुमच्या शासनाला ह्या निवडणुकीला दावून देऊ, नसेल तर आम्ही या मतदारावर बहिष्कार घालू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वतीने आज महाराष्ट्रात चार डिसेंबरपासून मोर्चे चालू आहेत. ह्या शासनाला आज जवळजवळ पन्नास दिवस झाले तरी सुद्धा शासनाला जाग येत नाहीये. याचं कारण काय असावं? शासनाला मुलांची काळजी आहे तर त्या मुलांच्या माताची पण काळजी पाहिजे. जर आईच्या पोटामध्ये अन्न असेल तर ती बाळाला दूध पाजू शकते. आई उपाशी तर तुमचं बाळ कसं तुपाशी असणार? आज पन्नास दिवस झाले शासनाला जाग येत नाही. पन्नास दिवस झाले अंगणवाड्या बंद आहेत, त्यांना सुद्धा लहान मुलं आहेत, ते सुद्धा चिमुरडे आहेत, ते आपला संसार त्या एवढ्याशा मानधनामध्ये चालवून आपला घराचा गाडा चालवतात, तरी सुद्धा शासनाला जाग येत नाही. या शासनाला माझी अशी विनंती आहे की तुमचं महिन्याची लॉन्ड्री किंवा तुमच्या घरात असणाऱ्या कुत्र्यांना जे बिस्किट तुम्ही घालता ते तुमचं त्यांचं त्यांचं मानधन दहा हजार होतं. जर तुम्ही सहज एखाद्या मीटिंगला गेला तर तुमचं त्या हॉलमध्ये एंट्री करताना दोन हजार रुपये तुमचे असतात, तुमची उपस्थिती भत्ता. आज या अंगणवाडी सेविका पन्नास झाल्या, पन्नास दिवस झाले गावागावातून तळागाळातून सगळ्यांची सेवा करून सुद्धा त्यांना अजिबात मेवा नाही. सरकार सेवा आम्ही करतो आणि त्यांचा मेवा सरकार खातो का? सरकारला या लहान मुलांची जर कीव असते तर त्यांनी अशी ही सर्व मुलं उपाशी ठेवली नसती. आज पन्नास दिवस होऊन गेले, एकाही शासनाला अशी जाग आली नाही की आमचं काय मागणं आहे तो अंगणवाडी सेविकाच्या. सरकारी गव्हर्नमेंट सर्वंट रिटायर झाला की त्याला फंड, पेन्शन, ग्रॅज्युटी मिळते. अंगणवाडी सेविका मे महिन्यामध्ये रिटायर झाली की तुम्ही तिला शेवटचं मानधन किती देता? साडेनऊ हजार. दोन दिवस तुमचे कट झाले, दोन तुम्ही गैरहजर राहिला, साडेनऊ हजार रुपये घेऊन एकही अंगणवाडी सेविका घरी राहते, त्याचा मोबदला तुम्ही काही देऊ शकत नाही. आमची शासनाला एकच मागणी आहे की तुम्ही जे आम्हाला आता मानधन देता थोडंसं याच्यात जरा वाढ करा आणि त्या मानधनाच्या निम्मी पेन्शन द्या. म्हणजे एक दोन हजार तीस मध्ये पूर्ण ह्या सेविका रिटायर होणार आहेत, त्यांनी घरी जाताना काय घेऊन जावं? तुम्ही जाताना न उचलण्याचं ओझं घेऊन जाता. निदान यांना म्हातारपणाची सोय म्हणून निदान तुम्ही मानधनाच्या निम्मी पेन्शन द्यावी, ही सरकारला माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. अरे कोण म्हणतोय देणार नाही, कोण म्हणतोय देणार? हम सब.
हमार युनियन, हमार युनियन. कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही? हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, जोर से बोल, जोर से बोल, और जोर से, और जोर से, और जोर से, ताली बजा के. पेन्शनचा लाभ, पेन्शनचा लाभ, ग्रॅज्युटी, ग्रॅज्युटी, मेडिकल रजा, मेडिकल रजा, उन्हाळी सुट्टी, उन्हाळी सुट्टी. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? हमार युनियन, हमार युनियन. बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, जोर से बोल, जोर से बोल, और जोर से, और जोर से, जोर जोर से, जोर जोर से, ताली बजा के. आदित्य तटकरे, आदित्य तटकरे, आदित्य तटकरे. रुबल अग्रवाल, रुबल अग्रवाल. हमार युनियन, हमार युनियन. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?